नमस्कार, Aruna's Cookingमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला उकडीचे मोदक करून दाखवणार आहे, पण त्याआधी अजूनही कुणी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा. तर इथे उकडीचे मोदक करण्यासाठी इथे मी हे पातेले घेतलेले आहे. पातेलेमध्ये मी एक वाटी पाणी टाकलेले आहे, तेवढेच वाटी मी पीठ घेणार आहे. तर आता यामध्ये मी एक चिमूटभर मीठ टाकणार आहे, म्हणजे पाव चमच्यापेक्षा थोडंसं कमी इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा तूप टाकणार आहे आणि यानंतर मी एक वाटी पीठ टाकणार आहे. तर एक लहान लहान नारळ घेतलेला आहे, त्याचप्रमाणे मी इथे त्याचं त्या पिठाचं माप घेतलेलं आहे. तर हे एक दोनशे ग्राम पीठ आहे. तर एक अर्धा मिनटे पूर्ण पाण्यामध्ये हे जे पीठ आहे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता यावरती मी झाकण ठेवणार आहे आणि एक अर्धा मिनटासाठी वाफ देणार आहे आणि त्यानंतर गॅस बंद करून यावरती झाकण तसेच ठेवणार आहे पुढचे एक पाच सात मिनटे, कारण तेवढ्या वेळामध्ये सारणसुद्धा तयार होईल. तर इथे मी हे जे पीठ घेतलेलं आहे हे रेडीमेड मी डीमार्टमधून उकडीचे उकडीच्या मोदकासाठी जे पीठ मिळतं ते आणलं होतं. तर याऐवजी तुम्ही घरामध्ये उपलब्ध असलेलं कोणतंही तांदळाचं पीठ घेतलं आणि अशा प्रकारे उकड काढली तरीसुद्धा त्याचे छान मोदक होतात. तर झाकण ठेवून दिलेलं आहे मी पिठावरती, गॅस बंद केलेला आहे आणि पुढे आता एक पाच सात मिनटे त्या पिठाला चांगली वाफ मिळेल. तर आता इथे मी कढई घेतलेली आहे. कढई गरम करून त्यामध्ये मी एक चमचा तूप टाकले. यामध्ये एक पाव चमचा मी खसखस टाकलेली आहे. खसखस ऑप्शनल आहे, नाही टाकली तरीसुद्धा चालेल. तर इथे एक लहान नारळ होता माझ्याकडे, तो मी छान असा खवलेला आहे नारळ, तो मी टाकून घेतलेला आहे कढईमध्ये. त्यामध्ये चवीप्रमाणे मी इथे गूळ वापरलेला आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर या सारणामध्ये मी कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरलेले नाही आहेत, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट्ससुद्धा यामध्ये वापरू शकता. तर हे सर्व जे मिश्रण आहे मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. एक तीन ते चार वेलची मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा आता मी यामध्ये टाकून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जायफळ पण यामध्ये ॲड करू शकता. तर गुळाला चांगले पाणी सुटलेले आहे. तर हे जे सारण आहे व्यवस्थित मिक्स करून गुळाचे हे जे सर्व पाणी आहे हे या सारणामध्ये चांगले आटवून घ्यायचे आहे. तर सारण तयार आहे. तर मी एक पाच ते सात मिनटे ही जी उकड आहे ही झाकून ठेवली होती. आता ही या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. तर ही जी उकड आहे ही खूप गरम नाही आहे, एक हाताने मी हे जे पीठ आहे हे मळू शकते. तर असं वाटलं की हे पीठ मळताना थोडंसं यामध्ये का पाणी कमी आहे, तर तुम्हाला हवं असेल तर थोडेसे हातावरती पाणी घेऊन तुम्ही हे पीठ मळू शकता.
तर हे अशा प्रकारे, तर हे पीठ कोमट आहे, तर एकदम छान असं हे जे पीठ आहे मी मस्त मळून घेणार आहे. अशा पद्धतीने मळून घेणार आहे की याची छान मला पारी करता येईल, छान मोदकाला मला कळ्या पाडता येईल. अशा प्रकारे मी हे पीठ असं एकदम मऊसूत असं मळून घेणार आहे. तर माझं इथे हे पीठ मळून झालेलं आहे. तर याच पिठातला मी एक गोळा घेतला. जेवढ्या आकाराचे मोदक करायचे तेवढा पिठाचा गोळा घेतलेला आहे. थोडंसं तेल आणि तुपाचा हात लावून मी छान याची अशी पारी करून घेणार आहे. खूप पातळही याची पारी करायची नाही आहे, खूप जाडही याची पारी नाही करायची, अशी मध्यम अशी मी याची पारी करून घेतली. आता यामध्ये मी हे एक चमचा सारण टाकून घेतलेले आहे आणि आता बाजूने छान अशा मी याच्या कळ्या क-, पाडून घेणार आहे मस्त या पारीच्या. तर मी आधी सारण टाकलेलं आहे कळ्या पाडायच्या आधी, तुम्ही नंतरसुद्धा यामध्ये सारण टाकू शकता. आधी बोटाने कळ्या अशा छान पाडून घेतल्यानंतर आता ह्या ज्या सर्व कळ्या आहेत अलगद हाताने अशा मिटवून घ्यायच्या आहेत आणि मस्त असा हा मोदक बनवून तयार आहे. तर हे अशा पद्धतीने मी हा मोदक बनवलेला आहे. आता मी बाकी सर्व मोदक करून घेणार आहे. तर इथे मी एका भांड्यामध्ये पाणी ठेवलं होतं, पा-, पाण्याला छान उकळी आलेली आहे. गॅस मध्यम आचेवरती ठेवलेला आहे. यावरती ही जी मोदकाची चाळण आहे ती ठेवून त्यावरती झाकण ठेवलं. पुढचे पाच ते सात मिनिटे छान मोदकांना मी वाफ देणार आहे. तर पाच ते सात मिनिटे झालेले आहेत, मस्त उकडीचे मोदक बनून तयार आहेत. तर तुम्ही पाहू शकता किती छान असे हे उकडीचे मोदक झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे उकडीचे मोदक करून पहा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्यासाठी कमेंट करा, हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.